भाऊ शाह इथं बसलेत, अंडर 19 इंडिया टीमचे ते कॅप्टन होते. आता हे लेदरवर खेळले म्हणून इंडियाला रिप्रेझेंट केलं. त्यामुळे हे जे काही बॉक्स क्रिकेट आहे, आता मी अजून फिट असलो असतो स्वतः तर मी लेदर खेळलो असतो, पण आजची परिस्थिती माझी बघता आणि थोडंसं अजून वजन जर माझं वाढलं तर मी बॉक्स क्रिकेट खेळेल.
दरशिवाय बॅटिंग चांगली करतात लोक.
क्रिकेट आवडत असल्यामुळे आणि तुमच्यासारखे जे पत्रकार आहेत नेहमी नेहमी मला गुगली टाकत असल्यामुळे त्याची प्रॅक्टिस मला इतकी झालेली आहे तर अधिवेशनात मी कुठेही कमी पडत नाही. पण बॉक्स क्रिकेट हा मनोरंजनाचा एक भाग झाला. ग्राउंड कमी लागतं, छोटं लागतं, बॅट हातात घ्यायचे, नियम आपलेच बनवायचे आणि आपणच खेळायचं, ते काय वाईट नाही. देशाचा फ्लॅग नाही तर झेंडा त्यांच्या छातीवर अभिमानाने मिरवायचा हे आम्हाला तिथं मिळणार नाही. हे का त्यांना जमलं? कारण ते क्रिकेटवर प्रेम करतात आणि क्रिकेट असोसिएशन आपल्या असोसिएशनच्या माध्यमातून त्यांना संधी मिळाली आणि मग ते इंडियाचे अंडर 19चे कॅप्टन त्या ठिकाणी झाले. आणि असे अनेक लोक म्हणजे हे जाऊन सिनियर टीममध्ये खेळतीलच आणि अजून असे काही खेळाडू तिथे खेळतील. त्यामुळे पुनर्वसन हे आपलं नक्कीच करायचं आहे. त्यामुळे ते करण्यासाठी निधी हा PWD विभागाला तिथं देण्याची खरंच जरूरत आहे. लागली मदत तर UDची मदत तुम्हाला मिळेलच. आणि ग्रामीण भागातले जे सर्व लोक आहेत, ग्रामविकास मंत्रीसुद्धा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी लक्ष घालतील आणि दोन महान राजे आपल्याबरोबर आहेतच, त्यामुळे कुठेही आपल्या या असोसिएशनला याच्यापुढे कमी पडणार नाही असा विश्वास मी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी करतो.
बांधलं तिथे आज मॅचेस होऊ शकत नाही एवढ्या मोठ्या, साधी रणजी मॅच सुद्धा होऊ शकत नाही.
कुठलं मी बोलू?
नाही, ते दादाला दिलं.
मग मी बोलतो ना, अरे हे बोलते मग मी उत्तर देतो.
सांगतो. दादांना कदाचित त्याबाबत पूर्वकल्पना नव्हती याबाबत, परंतु शाहू स्टेडियम आपल्या सर्वांना माहिती आहे की ते एक क्रीडा संकुल आहे आणि त्याचा जो ग्रँटेड एड गव्हर्नमेंटनी जो दिला गेला त्यामध्ये स्पेसिफिक त्यामध्ये तरतूद आहे की क्रिकेट व्यतिरिक्त इतर खेळांना हे ग्राउंड उपलब्ध करून दिले. त्यामुळे तिथं आपल्याला क्रिकेटच्या स्पर्धा डेडिकेटेडली घेता येत नाहीत.
स्पॉन्सर आहे, पैशाचं योगदान आहे आणि तो पैसा कुठे गेला असेल तर तो क्रिकेटसाठी गेलेला आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी BCCIची एक टीम विकत घेतली, तसंच केरळाला जिथं तुम्ही जर बघितलं तर हे घेणारे जे काही लोक आहेत केरला असोसिएशन, त्यांनासुद्धा त्यांनी फंडिंग केलं होतं. दिल्ली असोसिएशनला सुद्धा टायटल स्पॉन्सर म्हणून फंड केलं आणि आपल्याकडे सुद्धा जे काही आकडे जिओ हॉटस्टारली आपल्याला दिले, त्याचबरोबर स्टार स्पोर्ट्स हिंदीली जे आकडे आम्हाला दिले ते आम्ही ज्या ज्या कंपनीला दिलं, 20 कंपनीला दिल्यानंतर त्यातले 17 लोकांनी आमच्याबरोबर करार केलेले आहेत, कोणी मोठे कोणी छोटे. त्याचा एक करार हा टायटल स्पॉन्सर म्हणून अडाणी तिथं करत आहे. नक्कीच त्या अर्थकारणाचा फायदा या लीगमधल्या खेळाडूंना आम्हा सगळ्यांना तिथं झाला.
ओनर्स आहेत WPL आणि MPL याच्यामध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये उप्पाल परिवार आणि गौरव भाऊ आणि त्यांचा परिवार व त्यांचे सर्व स्पॉन्सर्स हे त्याच्यामध्ये येतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक सहाय्य आपण सातारा वॉरियर्सच्या खेळाडूंना व या लीगला तुम्ही करत आहात, त्यासाठी मी मनापासून क्रिकेटरच्या वतीने, सर्व साताराच्या नागरिकांच्या वतीने मी पुनश्च एकदा या आमच्या टीम ओनर्स या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर या मॅचेस जेव्हा होतील, ह्या मॅचेस 10 मॅचेस एका टीमला तिथं मिळणार आहे. इतर असोसिएशन बघितल्या नाही तर लीग्स बघितल्या तर 5 मॅचेस मिळतात, 6 मॅचेस मिळतात, पण आपण एकुलती एक लीग अशी आहे की आपण 10 मॅचेस तिथं देणार. कधीतरी एखादा गेम खेळत असताना एखादा परफॉर्मन्स खराब निघाला नाही तर प्लेअर खेळू शकला नाही, थोडक्यात जर ती टीम हारली तर त्याच्यामध्ये मग पुढे जाऊन त्यांना खेळण्याची संधी जर मिळणार नसेल तर नॉकआउटचा फायदा नसतो. त्यामुळे याच्यामध्ये जेव्हा जेवढ्या जास्त आपण मॅचेस देऊ तेवढीच संधी त्या मुलांना मिळेल, मुलींना मिळेल, त्या टीमला मिळेल आणि त्याच्यातून जी कुठली टीम अंडर प्रेशर चांगली खेळते ती हळूहळू टीम पुढे येताना आपल्या सर्वांना बघायला मिळेल.